हाय आमच्या भाऊ बहिणींना. भाऊ बहिणी आता बघा टाकायला बघा मुरुम भाऊ बहिणींना. एवढं टाकायला बरं का मुरुम तिथनं. टाकत आणला एवढा आता. आता हे गाळा एवढा गाळा भरायचा भाऊ बहिणींना. भावानं आज काय काम नव्हतं म्हणून घेतलं मुरुम टाकायला. तिकडून तिकडं टाकायचं आहे, तिकडून तिकडं मुरुम. तुम्हाला धावतो की तुम्हाला मुरुम. मुरुम किती आहे ते बघ. आता एवढं सकाळपासून एवढा पसलाय मुरुम. तिथं मुरुम थोडा राहिला या. आणि टाकायचा बका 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 मुरुम भाऊ बहिणीनं तिथला. काय करायचं भाऊ बहिणींनो, आता काम नाही म्हणलं कुठं कामाला म्हणलं असू द्या. घेतला भाऊ काम भाऊ बहिणींनो हे. कामच नव्हतं कुठं भाऊ बहिणींनो. काम नसल्यामुळं बघा म्हणलं मुरुम टाकायचा होता शेडमध्ये. नका एवढं व्हायचं आहे मुरुम. वाहतोय. भाऊ बहिणींनो, मान पण दुखते लय. माने दुखते लय. गाया बसल्या आहे कशा. हाताला पका असं होतं. भावांनो, सकाळी 8 वाजता आलो या कामावर. अजून तिकडे बी मुरुम आहे, दोघून ते घर पुढे बी मुरुम आहे भाऊ बहिणींनो. त्यातला मुरुम फक्त पसरायचा आहे आणि मुरुम टाकायचा आहे बघा. एवढं टाकलं मुरुम आल्या आल्या. अजून लय मुरुम आहे बरं का हे. एवढा ढगारा होईल बघा 1 वाजेपर्यंत. एवढा ढगारा आहे. खडपण खडपण नाही बरं का. दगडन कुठं काय काय बी काय बी आहे. त्याला खडा भावा बहिणीनं. काय एवढं असं आहे मुरुम.
काढतो आम्ही, होय.
हे असं भरून घ्यायचं, हे घालतो.
काढतो म्हणून आम्ही.
तुम्हाला नंतर ताप होईल ना बाहेर, दुसरं नाही काय. हाय तर खोदून घ्या, ऊन पडलंय तोवर ही काढून.
भाऊ बनून आता आलते बघा, मालकीन म्हणली त्यातलं मुरुम म्हणले घ्या, म्हणले खोदून. एका ठेवायचा का भाऊ बनवून मुरुम घ्यायचा आहेच की. पण आता अरे तेवढा संपावं म्हणलं, मागला मुरुम आहे ते. म्हणजे शेवट काय याला घ्यायला येईल. कुणी असलं घ्यायचं तर काय शेवट घ्यायला ह्याला. आधी हे घ्यायचं मागं येऊ डेग बसलायचं आधी. टाकलं आता पर आणायचं टाकत. एवढं ओल्या भाऊ बनवून एवढं तेवढं बसलं मरून. दगड टाकले ते इथं. चला भाऊ बनवून तेवढा डेग उचलतो आणि जे आता सात जेवा घरी. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.